पैसाच माणसाला सैतान बनवितो, पैसाच माणसाला भगवान बनवितो, पैसाच चढवितो, पैसाच तुडवितो आणि पैसा नको नको ते पाप येथे घडवितो. मग पैशा विना गोर गरिबांचे भास्कर दहन भूमीवर प्रेत अडकून राही, मग घडे सर्व काही या पैशाच्या पायी. तो जियो इस तरह ये जिंदगी इन औरों के काम आए, जलाओ ऐसी शम्मा रोशनी इन औरों के काम आए. यही नेकी बदी जो कुछ तेरे साथ जाएगा और अलावा इसके तू नादान खाली हाथ जाएगा. तो रहेगा कौन हमेशा इस जहां में किसकी रहती है, बशर सुनता नहीं लेकिन कजा आवाज देती है. क्या आवाज देती है? रूठ जाने की आदत तुझे कहां से आ गई? रूठ जाने की आदत तुझे कहां से आ गई? अय मरीज हिज्र, ये हिम्मत कहां से आ गई? कल तो कहता था कि बिस्तर से उठा जाता नहीं, उड़ गया दुनिया से, ये ताकत कहां से आ गई? कल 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 ये करेंगे वो करेंगे सब कुछ करेंगे, लेकिन कल करेंगे, इसलिए कहना है.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, तुम्हाला काय सांगावं, लय परेशान झालतो आणि आत्ताशी कुठं तरी आमचं झालं आहे सक्सेस. आणि सगळ्यांना मॅसेज टाकले तर काय झालं काय झालं, तर हे जे टी व्ही नेट आहे ना पा, हे टी व्ही नेट आहे. तर या टी व्ही नेटचं काय झालं, तर हे जे <laughs> वायर आहे जे आहे म्हणजे सप्लाय जे याचे जे करंटचे वायर आहे का ते इथं आलते पा, इकडं ओढले होते कोणतरी, ह्या इथं होते. तर तुम्हाला मी दाखवतो, इथं एक बोर्ड होता बघा, तो बोर्ड होता इथं तो करंटचा. तर याचे जे वायर होते ना, तर हे सिलिंगमधून सनी असे इकडे गेलेले होते बा, तर तिकडे कोणतरी नेऊन टाकले होते. मग त्याच्यात काय झालं, याचं जे सप्लाय असतं, जे करंट द्यायचं असतं तेच गायब झालं होतं. पण नशीब काय झालं की ते आपण ध्यान दिलं. मी असं सहज बोर्ड दिसला, मग मी असं विचार केला, मी म्हटलं यार याची अशी वायर करंट आर्थिंगचं लाल वायर असतं, एक काळा असतं, म्हणून मी असंच म्हणलं यार याचे दोन सप्लायचे वायर कुठे गेली, तर ते काही दिसलेच नाही. मग त्याच्या ध्यानात आलं यार आता वायर राहिले टाकायचे. मग त्यानं काय केलं परत मग आता ती वायर धुंडा लागली. त्याच्यानंतर ही इथं बी वायर राहिले होते हे टाकले. आणि त्याच्यानंतर मग हे कॅमेऱ्याचे वायर तुम्ही इथं पाहिलं होतं, याच्यावरून आलेली होते अशी. हे पहा कशी वायरिंग घेतलेली. हे बॉक्सच्या आतमधून पाहते छिद्र पाडून घेतले. याच्या पाठीमागं जागा होती, बॉक्स फिट नव्हता केला, त्याच्या पाठीमागं घ्यायची. नाही इथं पडलेलं होतं, याच्यावरून बी घेता येत होतं, तर नाही घेतले. त्याच्यानंतर टी व्ही युनिटच्या वरून घेतली इथं.
आता टी व्ही युनिटच्या वरून घेतल्याच्या नंतर मग ते चांगलं नव्हतं दिसू लागलं, तर म्हणलं मग आता आपणच काहीतरी करावं. मग काय केलं, वायर पूर्ण परत इथून सगळे काढले आणि हे इकडल्या साईडला हे पूर्ण खोललं. पाहिजे एक दोन तीन नंबर टाकलेले असे व्हाईट ना, तर हे त्यासाठी टाकले होते की ते प्रॉब्लेम आला तर ते खोलण्यासाठी. तर मग त्याच्यानंतर हे इथून टाकते आपण हे पूर्ण वायर जे आहे ना हे इथून आपण शिफ्ट करून इथून काढून हे परत आपण इथं आणले बघा, इथं आणले खाली, हे इथं पूर्ण हे वायर पडलेली, तर हे इथं लागत होते वायर. त्या भाऊसाहेबनं काय केलं, त्या कोपऱ्याला लिहून तिथं ठेवली. आता हे पाहिजे वायर, म्हणजे सगळ्यात महागडं वायर असतं हे. हे पाहिजे वायर इथं ठेवलं. आता याला पिन लावून टाकलेली आहे, तर मग ते वायर काही बसून नाही लागलं. मग डबल हे दुसरं वायर आणलं पाहिजे, बंडलच आणलं, हे एवढं मोठं बंडल आणलं पूर्ण, आणि आता टाकलं आहे. आणि आता हे बंडल जे आहे ते टाकल्याच्या नंतर इथून तिकडे न्यायचं आहे, तिकडल्या घरी न्यायचं आहे, आणि तिथं वायफाय आहे, तिथून इथं कनेक्शन द्यायचं आहे. तर काय सांगावं तुम्हाला, इतका कुटाणा झाला आणि टाईम गेला, परत माझा टाईम जास्त गेला सगळ्यात जास्त, म्हणजे मलाच परत करणं लागलं ते वायरमॅनना काय निघून गेला ते, आणि कॅमेऱ्यावाला पण आला नाही, कॅमेरे बी फिट केले होते. मग सगळे डी व्ही आर वगैरे काढणं लागलं. तुम्हाला दाखवतो डी व्ही आर इथं पडलं आहे पण हे डी व्ही आर हे सगळं मी काढून टाकलं आहे, पण इथं पडलेलं आहे. त्याच्यानंतर या बॉक्समध्ये फिट केलं होतं, हे बॉक्समध्ये फिट केलं होतं हे चार्जर वगैरे त्याचं. आणि ते हे इथं ओलं पहा, हे इथं फिट केलं होतं आहे का, हे इथं फिट करून दिलं होतं. आणि तिकडून वायफाय आणून हे पहा, हे कॅमेऱ्याला बाहेर लागलेला कॅमेरा आहे हे. तर हे सगळं सिस्टम चालू करून दिलं होतं. आणि चालू केल्याच्या नंतर मग काय झालं, ते आपल्याला मग प्रॉब्लेम यायला लागला. तर मग आपण म्हटलं आता काय करायचं, कसं करायचं, मग ते आपण परत चालू केलं. आता हे पहा सगळं काढून टाकलं, सगळे असे वायर लागते, हे असे वायर आणले, टी व्हीचं टी व्हीच्या पाठीमागं आणले, इथं हे बोर्ड आणला, कारण आता इथं दरवाजे आहे, तर हे दरवाजे इकडं खुलणार आहे इकडल्या साईडला, तर इकडं खोलता येत नाही, तर मग हे बोर्ड इथं देणं लागला. मग म्हटलं जाऊन द्या आता. त्याच्यानंतर हे कपाट हॉलमधलं हे पण झालं, दरवाजा लटकाचा. आणि आपला सोफाचं आहे तो तर तयारच झालेला होता सोफा लय दिवसाचा, मला दाखवतो हे पहा, हे सोफा आपला तयार आहे. तर आता तुम्ही माणसांना दरवेळेस तुमच्या ट्रॉलीचे सोफे येते काय आहे, इथं जे प्रॉब्लेम आहे ना, म्हणजे आमच्या जालन्यामध्ये जास्त सगळ्यात जास्त काय प्रॉब्लेम आहे, स्टोरेज पाहिजे लोकांना. त्या स्टोरेजसाठी कुटाणा करणं लागतो आणि मग हे सगळं स्टोरेज असं करणं लागत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी किचनचं दाखवलं होतं वाटतं, फायनल झालेलं. तर चला डबल दाखवतो, माझ्या काही ध्यानात नाही दाखवलं नाही दाखवलं तर परत एकदा दाखवतोय बघ. तर हे आपलं किचन आहे, हे बघ. तर हे किचन असं पूर्ण फायनल झालेलं आहे आणि इकडल्या साईडला पण झालेलं आहे बघ. हे बघ पूर्ण फायनल झालेलं आहे, इथं पण फायनल झालेलं आहे. त्याच्यानंतर इथं रॅक केलेलं आहे, जे कडाप्याचं होतं ते रॅक केलं आपण कसं तरी शेवटला. तर हे पण फायनल झालेलं आहे. तर असं आपलं सगळं जवळपास फायनल होत होत आलेलं आहे. आज सन्मायकाची ऑर्डर टाकलेली. त्याच्यानंतर हे वरचे ड्रावर आहे, जे वरती आपण बॉक्स बनवलेले आहे बेडचे, ते तुम्हाला वर गेलं दाखवणार. तर हे असं आहे हॉल आणि किचन. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा जा आणि थोडंसं लाईक करा. लाईकचं खूप टार्गेट कमी आहे तुमचं, आणि सबस्क्रायबर पण करून घ्या. आणि दनादन जर स कोणत्या आपल्या चॅनलवरती धिंगाणा सध्या आहे फ्री, तोपर्यंत घ्या आनंद. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.